तर जे कोणी लाईव्ह असतील त्यांनी लाईव्ह या, आम्हाला सांगा काय असेल ती. ही शेळी आणली विक्रीला. बाया कितीला? गाभण आहे का? आणि ती पलीकडचं ती ह्याच्यावरच आहे का वेगळं? होय. कुठलं गाव? होय. म्हणजे काय बोलताय त्याच्यात काय कमी जास्त होतं का?
हो होत.
केवढ्यापर्यंत होईल? गाभण आहे ना ह्याचा?
हा गाभण आहे.
व्यापार करता का घरचं कसं आहे?
नाही घरचे घरचे.
होय. केवढं होईल? किती किंमत?
तरी अकरा पर्यंत येणार.
अकरा होईल. कुठली जात म्हणायची?
साधे उस्मानाबादी.
उस्मानाबादी. होय. जरा असं ती ह्याचं काय कोटा बिटा क्रॉस असल्या वाटते थोडाफार आहे ना.
हा कोटा.
तर मित्रांनो आपल्या लोणंदच्या बाजारामध्ये आहे दादा, त्यांनी गाभण शेळी आणलेली आहे विक्रीला. तुमचा नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस सत्तावीस पंधरा बावन्न.
हा, जर कुणाला लागणार असेल तर दादांच्यावर संपर्क करा. बाजार भरत चाललाय, सकाळच्या बारी सुरुवात आहे. आता लोणंदच्या बाजाराचा आपण व्हिडिओ घेऊया. शेळ्या, मेंढ्या, पाटी, बोकडं काय काय होतं. धन्यवाद. तर मित्रांनो आपण पुढे जाऊन बघू. पलीकडे तो कोटाचा माल आलेला आहे. अं, लाईव्ह मध्ये घेण्यापेक्षा परत एकदा अजून एक घेतो. कोटाच्या शेळ्या आणल्या त्या. कुणी आणल्या तुम्ही? होय. कुठलं गाव दादा?
कापडगाव.
कुठं आलो?
काय ते एक किलोमीटर लोणंद बस ह्याच गावातलं.
एक किलोमीटर. म्हणजे याच गावातलं म्हणा डायरेक्ट. होय. जरा माहिती जरा हातात. काय सांगता केवढ्याला द्यायचे या?
त्या सांगतो की वीस हजारांनी.
गाभण आहे त्या? होय.
हा गाभणच आहे.
गाभण शेळ्या का?
हा गाभण आहे.
किती बाकी अजून काय?
अजून महिना एक.
महिना का?
हा.
घरी घरी पण आहेत किती आहेत घरी?
घरी आहेत पंचवीस.
होय.
हा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस शहाण्णव चोवीस अकरा. हा.
तुम्ही संपर्क केला तर तुम्ही ह्याच्यामध्ये क्रॉसमध्ये किंवा उस्मानाबाद किंवा शेळ्या देऊ शकताय.
हा देऊ शकतो.
मोबाईल नंबर सांगितला.
हा सांगितलं.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो लोणंद बाजारमध्ये अशा क्वालिटीच्या शेळ्या आहेत. दादाने नंबर दिलाय, जर कुणाला लागणार असेल तर संपर्क करा. थोड्या वेळाने काय करतो मी तुमचं चांगला इंटरव्ह्यू मुलाखत घ्यायला येतो. पहिल्यांदा लाईव्ह चाललंय, नुसतं दाखवायचं चाललंय सध्या. तर मित्रांनो बघू शकताय लहान पिल्लं वगैरे सुद्धा आहेत या बाजारामध्ये. ही लहान पिल्लं लईच लहान आहेत, ती मोठी पण आहेत आणि मोठी पलीकडे आहेत. अशा क्वालिटी सुद्धा तुम्हाला पिल्लं आपल्या लोणंदच्या बाजारामध्ये मिळणार आहेत. तर आपण बाबांची माहिती घेऊया. बाबा जरा थांबा, काय सांगता किंमत?
साडेतीन हजार सांगतोय.
होय. बोकड का पाटी?
तीन बोकड तीन पाटी.
तीन बोकड आणि तीन पाटी. वय किती दिवसाची असतील ही?
हे तीन हजार.
तीन आठवड्याची. होय. बर बर बरोबर. काय होतं का कमी जास्त याच्यावर?
हा, नाही कमी जास्त शंभर कमी करू.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
नाही ना राव.
नाही वे. बरं बरं बरं. माघारी येतो तुमचा व्हिडिओ घ्यायला एक चांगलं. तर मित्रांनो असे पण आहेत, मेंढर पण आहेत, म्हणजे लहान कोकरं ज्याला म्हणतो ती पण आहेत लहान मोठी.
बोला की शेठ.
कुणाची तुमची होय?
आपली ते कोणतं घेत आहे?
काय सांगताय? एक सांगा अंदाज.
बर बर हो काय साडेचार सांगतोय, साडेतीन सांगतोय. ती मागते तर साडेपाच ला मागते तर.
होय. जोडी होय.
हा जोडी नरमादेशी त्यांना साडेसहा सांगितलं शेवट.
हा हा हा. गाव कुठलं?
आम्ही गणेशवाडीचे.
गणेशवाड कुठे इथं?
भिगवण खेड.
विभुवन. होय. बरोबर. मोबाईल नंबर सांगा जर कुणाला शाळा लागणार असले तर.
बर चांगलं. ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव एकोणचाळीस अठरा.
हा हा. होय. बर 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 बर. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आपल्या या बाजारामध्ये अशा शेळ्या येतात. हा मोठ्या मेंढ्या पण दाखवू बरं का मित्रांनो, सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे <laughs> मला अजून जोरील जरा दाखवायला. अशी पेत आहे का?
जातीवंत पिल्ले.
खरेदी पण करता का? नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो आपण अजून बघूया पुढं, मोठ्या मेंढ्या पण दाखवू, शेळ्या पण दाखवू. बरेच म्हणजे बाजार आहे. लाईव्ह मध्ये जरा जेवढं दाखवायचं जमेल तेवढं दाखवू. भैया एकच मिनिट, तुमचा माणूस घ्यायला. ते मोठ्यामध्ये पण आहे तिथं बरं का. आणि त्याच्या पलीकडे अजून मोठं मेंढ्या जी आहे ती ती सुद्धा आहेत. बघू आपण पुढे जाऊन. लहान मोठं सगळ्याचा व्हिडिओ घेत जा घेत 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 पुढे जायचं आपल्याला. ही मोठं मेंढ बघा, ही ब्रिडिंग साठी असते ती, मोठा आहे ती. बाया दोन आणले तुम्ही? हा हा हा. काय सांगतो किंमत? किंमत नाही कायच नाही तुम्ही? होय, बर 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 ठीक आहे. तर मित्रांनो अशा क्वालिटीच्या आहे तिथं, मोठ्या पण आहे ती, शेळ्यामध्ये पण आहेत. ही बघा मोठं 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 मेंढा आहे तिथं, कणकणीच आहे ती दोन्ही. आणि इकडं जर समजा कुणाला मेंढ्या पण आहेत बरं का, या बघा, या पण आहेत त्या, चांगल्या आहेत या पण. बाबा केवढ्याला दिल्या? दिल्या का?
चाललंय.
चाललंय.
सात दोनशे दिलं तर
मित्रांनो सर्वांनी कॉमेंट करा यार, बाजार मोठा आहे म्हणजे चांगला बाजार मी फिरून दाखवतो, लाईव्ह व्हिडिओ पण घेतोय. सगळ्यांची कॉमेंट आली तरच पुढचं पार्ट तुम्हाला मिळेल लवकर. ही पण बोकडा आहे काय सगळे बोकडा आहे का?
आणले होते मी दिला.
तीन बोकड तीन पाट.
होय. काय सांगितली किंमत त्याची?
सहा हजार रुपये.
किती?
सहा आणि
सहा आणि होय. तीन बोकडं तीन पाटी. बर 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 बर. किती दिवसाची असेल? तीन महिन्याची असतील का? का चार पाच महिन्याची आहे?
तीन पाऊन तीन.
होय. गाव कुठलं?
गाव मुरटे.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
आहे की.
सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एक्केचाळीस एक्कावन्न त्र्याण्णव.
हा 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 हा. होय. घरी किती आहे ते?
घरी आहे ते सात आठ असतात.
कोणाला लागली तर देऊ शकताय ना? ठीक आहे. तर मित्रांनो अशा क्वालिटीची जनावर आहे ती, एक नंबर मध्ये आहे ती. तर इथं दादाने विक्रीला आणले ते आपण बघू त्यांच्याकडून अजून माहिती घेऊ पुढे कोणाकडे चांगली असली तर. मित्रांनो जे तुम्ही कॉमेंट करताय ना त्याच्या खाली हॅशटॅग लोणंद बाजारला म्हणजे कोण बाबा ही काय सगळं नरका माद्या काय?
अरे बारा.
बारा नर होय.
हा, साडेसहा नाही सांगतो.
काय यांची किमती सांगताय? साडेसहा नऊ होय.
हम्म सर सगळं हा
सगळं मग सरसकट साडेसहा ना होय. किती मागणी झाली आता?
साडेपाच नाही.
साडेपाच नऊ होय. गाव कुठलं तुमचं?
पाचशे.
राशन. हा राशन बाजार ना.
हम्म
बर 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 ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का पाठ?
मोबाईल नाही ना पाच.
हा नाही वे. नंबर बी ठेवायचा पण माणसं संपर्क करते ती. तर मित्रांनो किती सहा सांगितलं ना, सहाच्या पटीने सांगितलंय. जर कुणाला लागली तर नेऊ शकताय. जी मेंढ्या म्हणत होती त्यांनी बघा, मेल फिमेल सगळ्या दोन्ही पण आहेत ना, नरमादी.
दोनच मेंढ्या, दोन मेंढ्या बारा नर आहेत.
बारा नर आहेत, तीन दोन मेंढ्या आहेत त्यात. तर मित्रांनो असाच बाजार आहे मोठा. तर आता पुढं बघू. बाई कुठली जात म्हणायची रे?
ही गावरानच आहे.
गावरान. काय सांगता याची किंमत?
किंमत सांगतोय सव्वा सात न.
अं, नर आहेत का मादी?
नर आहेत नर.
सव्वा सात होय. वजन किती असेल?
हा, सव्वा सात. वजन असेल ना बारा बारा तेरा तेरा किलो असेल.
होय. मोबाईल नंबर सांगता तुमचा?
सत्तर अडतीस छत्तीस बारा बत्तीस.
हा ठीक आहे ठीक आहे. गाव कुठलं तुमचं?
गाव राशीन.
राशीनच का? बरं बरं बरं.
राशीन.
तुम्ही काय सांगता दामा?
आठ हजारांनी.
आठ नऊ आहे. ही जरा मोठं वाढायची का?
हो.
त्यांची वजन काय असते?
तेरा चौदा किलो.
तेरा चौदा किलो आहे. सांगता त्यात वजन कमी होतं का काय?
होतं ना.
मग नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट चौऱ्याण्णव सत्त्याण्णव झिरो सात.
हा, जर कुणाला लागली तर देऊ शकताय. तर मित्रांनो लाईव्ह व्हिडिओ एक सात आठ मिनिटं झालेला आहे. तर आता पुढे रेकॉर्डिंग करू आपण थोड्या वेळानं. मेंढ्या भरपूर आहे, शेळ्या भरपूर आहेत. बाजार बघा, लय मोठा बाजार आहे आमच्या इकडं. लाईव्ह लाईव्ह घेतलंय थोडं. अं, बराच मोठा बाजार आहे इकडे. ते बाबा बोला थांबा एक दोनच मिनिटं. तर मित्रांनो बघू शकताय आपल्या या बाजारात या मोठमोठ्या शेळ्या, मोठमोठ्या मेंढ्या जर खरेदी करायचं तर लोणंद बाजारला नक्की विजिट करायचं. झाले झाले, घेणार की घेणार की. अरे काय झालंय माहिती आहे का?